Umed परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अ, दत्ताराम चोगले, मुरादपूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या भात शेतीला आपण भेट देणार आहोत. तर त्यांनी जुन्या काळातील वेगवेगळ्या प्रकारची जी भात बियाणं आहेत त्याचं संवर्धन या ठिकाणी केलेलं आहे, त्याची लागवड केलेली आहे आणि त्याच्या त्या पिकाचं महत्त्व त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पटवून दिलेलं आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि लाईक आणि शेअर करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मला प्रेरणा मिळेल. सर्वांचे धन्यवाद.
माझं नाव दत्ताराम बाबू चोगले, मुक्काम मुरादपूर, पोस्ट तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
हं.
एक शेतकरी आहे. बारा वर्षापासून शेती करतो. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून शेती मी करतो. आपल्या ह्या कोकणात एक भात म्हणजे तांबडा भात. तांबडा भात त्याचं नाव सोनपल म्हणजे खांबडी म्हणतो आपण. डायबिटीसवर एक नंबर, डायबिटीसवर चांगला म्हणजे त्याची पेज भात डायबिटीससाठी, शुगर, तसंच वाडा कोलम हा एक सुद्धा भात चांगला. त्याच्या आता पंचायत समितीने दिलेल्या यावर्षी लाल भात तो यावर्षी केलेला आहे आणि तो आता तयार झाला आहे. आणि आमच्याकडे आता पिकं किती झाली, सोनपल भात, तांबडा भात, वाडा कोलम, परत तो काळा भात तोही आम्ही केलेला आहे मागच्या वर्षापासून दोन हजार तेवीसपासून आम्ही करतो. तो बी काळा भात शुगरला, डायबिटीस तोही चांगला. तसंच नाचणी, नांगली नाचणी म्हणून आम्ही करतो. वरी तो एक म्हणजे आपल्या एक डायबिटीसवरती आता लोक डाय म्हणजे नाचणीच खातात. पूर्वी नाचण्या कोण डिमांड देत नव्हतं, पण आता नाचणी, वरी, परत एक आपल्या कोकणात एक हरिक म्हणून होतो, तो सुद्धा सर्व म्हणजे सर्व आरोग्याला चांगला. डायबिटीस, शुगर, हरण्या, इथे काय म्हणतात पूर्ण म्हणजे आरोग्याला हरिक म्हणजे एक नंबर सर्व बारीक असतो.
बरं.
आता आम्ही चाळीस वर्षांपरत हरिक म्हणून केला आहे. हां, चाळीस वर्षां.
किती वर्षानं? चाळीस वर्षानं.
हो, पूर्वी आम्ही करणार करीत होतो, पण आता ते मध्ये बी लोपलं होतं, पण आम्हाला बी मिळालं, तीन वर्ष झाली, थोडं थोडं मिळालं, आता भरपूर आहे आमच्याकडे बी, म्हणजे बी झालं आहे आता, आणि ते आम्ही करतो. जोपर्यंत आम्ही शेती होते तोपर्यंत आम्ही करणार, कारण ते आरोग्यासाठी चांगलं. आम्ही तर बाजारची कधीच म्हणजे शेती करूलाच खाल्लेलं नाही, पण मध्ये भात, फक्त भात, भाताचा भात आणि तांदळाची भाकरी, त्याची शिवाय नाही.
बरं. खात नाही. तांदळाची.
पण आता पाच वर्ष आम्ही सोनपल, तांबडा भात त्याची सकाळी प्याज, कारण आम्ही सृष्टी संस्था अंगवली यांच्यातर्फे आम्ही म्हैसूरला गेलो होतो.
अकरा दोन हजार बावीसला तेव्हा आम्ही तीन दिवस होतो त्यांच्या किसान संमेलन म्हणून म्हैसूरला.
किसन <clears throat> कुठले कुठले हे घेऊन गेले ते?
बियाणं सगळं गेलो होतो मी घेऊन, म्हणजे तांबडा भात, वरी. आमची वरी याला गेली गोव्याला.
गोव्याला.
हां, तांबडा भात तिथे संपला थोडं नव्हतं, कारण पंधरा किलो न्यायचं होतं ना वजन विमानातून म्हणून.
बरोबर. हं.
आणि त्या आम्ही शेतकरी म्हणून त्या निमित्ताने आम्हाला म्हणजे विमानातून बसायला गावलं आणि विमानातून आम्ही याला गेलो म्हैसूरला, कर्नाटक.
तेवढं बसायला. मग
चोवीसला हैदराबाद, पण आमचं जाणं झालं नाही. आमची मिसेस पाठवली होती हैदराबादला.
हं. बरं.
त्याने तिकडे म्हणजे तिकडे सुद्धा हरिक आहे, मला हरिक आहे, हरकाची मशीन आहे साफ होण्यासाठी. आता आमच्याकडे हरकाची मशीन नाही साफ होण्यासाठी, त्यासाठी आम्हाला थोडं म्हणजे कठीण जाणार आहे.
साप नाही.
कारण आत्ता काय पूर्वीसारखी मुसलं वायनं नाही ना, आणि आताचे लोकंसुद्धा ते काय करत नाहीत.
बरं. किती दिवसाची पिकं आहेत? समजा हरिक ते तुम्ही जे नावं घेतलीत ती.
हरिक एकशे चाळीस एकशे चाळीस दिवसाचा आहे तो.
एकशे चाळीस दिवस.
कधी होणार आता? नोव्हेंबर नोव्हेंबर नो लास्ट लास्ट नोव्हेंबरला होणार.
बरं.
एवढा महान आहे तो. महान आहे पण तो नंतर पेरायला लागतो ना, सरवटी पेरायचा, लावायचा असं नाही, सरवटी पेरायचा.
हं.
आता ही कांबडीसुद्धा मागून पेरायची, ही बरोबर शंभर दिवसाची आहे कांबडी सोनपल भात शंभर दिवसाची आहे.
हं. आता तुमच्याकडे किती प्रकारचे बियाणे आहेत?
आत्ता आमच्याकडे लाल भात,
हं.
सोनपल म्हणजे तांबडा भात, वाडा कोलम आणि काळा भात
हं.
आणि गारा म्हणून खांबडी, ती एक आहे नवीन बियाणू.
खांबडी.
हां, खांबडी म्हणतात गारा, वर तांबडीच आहे ती पण बारीक आहे तो एक. म्हणजे पाच प्रकारचे बियाणं आहे. सहावी वरी, सातवा प्रकार नाचणी आणि आठवा प्रकार हरिक.
नाचणी, हरिक.
हरिक हे म्हणजे आमच्याकडं म्हणजे बियाणं आहे. आता काळा भात तिकडे आहे शेतात पसवला आहे. रासायनिक खतावरची नाही पाहिजे. आणि ते आता हे तरुण पिढी इकडे बघत नाही, पण जे आता बियाणू आपली पूर्वी होती ती म्हणजे आता जवळजवळ मिळतच नाही आणि ते कोण करत नाही, पण आम्ही ते अजूनपर्यंत जतन करतो आहे आणि याच्यापुढे आम्ही आहे तोपर्यंत जतन करणार. पिढीने तिकडे वळावं. परत आम्ही उन्हाळी शेतीसुद्धा लावण्याचा प्रयत्न करतो आहे. ते साटाई भात म्हणून आपल्या कोकणात साठगं म्हणतात दोन महिन्याचं, पण त्याचा मी कोकणातली वरी, ही वरी एक नंबर म्हणजे पेजासाठी किंवा तांदूळ भात हा आपल्या आरोग्याला कप, सर्दी, खोकला याच्यावर एक नंबर. जे प्याज खाल्ले आपण तर कप पडून जातो. तशी ही नाचणी, नाचणी बघा, ही डायबिटीसला एक नंबर, डायबिटीस, शुगर. ही नाचणी चांगली आमच्याकडे म्हणून होती कोकणात आणि चांगली होती. ही सगळी शेणखतावर शेणखतावर केलेली आहे, सेंद्रिय खतावर.
चुरण आहे हा मूळ व्याधावर एक नंबर. हा खाणे मुळात चूर कांदा असा होतो तो. आत्ता नोव्हेंबरला ते मूळ काढण्यात येते, तर त्याची भाजी आत्तासुद्धा ही पाळ्याची भाजी एक नंबर आपल्या आरोग्याला, मूळ व्याधी एक नंबर. त्या चुरण कांदा म्हणून म्हणतात. होत नाही हे आम्ही पण केल्यानं सर्व होतं. ही तांबडी माती आहे ना, सर्वांना चांगली. ते मोसंबी लागते जवळ पंधरा तिकडे मोठे आहेत. हे हरिक बियाणं आहे. हे हरा बियाणं असं म्हणजे जमीन हे लागते व म्हणजे निसर्डी पाणी साचलं नाही पाहिजे म्हणून तो हरिक असा पेरणी करायचा. तो एक एकशे चाळीस दिवसाचा तो हरिक आहे बियाणं.
हं.
आपला कोकणातला हरिक म्हणून आहे, आपल्या कोकणात जास्त होतो, हैदराबादला होतो. तर हा हरिक आपल्या वातावरण एक नंबर भारी लागतात.
हं.
हा पेरणी नंतर त्यांना म्हणण्यासाठी बैल धरावं लागतात मळणी काढायला, असं भरपूर त्याला हे कष्ट आहेत, म्हणून तिकडे कोण पिढी वळत नाही ना हो.
बरं.
पण हे गरजेचं आहे आपल्या आत्ता म्हणून करण्यासाठी. आता आम्ही पेरलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हा पहिला आहे, आता हे भरलेलं आहे जात्यावर.
ते घ्या आधी, ते घ्या.
आता हे तांदूळ भरलेले काढलेले आहेत आणि ते तांदूळ आता नंतर वायनामध्ये म्हणजे सडायचे, हात सडणी म्हणतात त्याला,
हं.
एवढं असं व्हायला असतं जमिनीत,
हां त्याला सडायचे.
हं.
त्यांना सडायचे
हं.
त्या सडणीवर परत मग पांढरे दिसणार त्यांचा भात होतो
असं व्हाईट.
बरं.
हरकाची. हे बी.
हे म्हणजे आरोग्य.